देखा जमाना धर धर्म है मुश्किल आदत.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात?
एकच आहे.
असू दे. नमस्कार सगळ्यांना.
जय शिवराय.
जय शिवराय. कशा आहात? चाय वगैरे झाला का? चाय पाणी? चाळीस केचं celebration. लाईव्हवरती थोड्याशा गप्पा तुमच्यासोबत. अँड ऑफिस वर्क चालूच आहे, तो काय संपत नाही. दिराचं लग्न झालं, बॅक टू ऑफिस. कसे आहात सर्वजण?
एकदम बादशाह.
रफ मनियार हाय. एकदम बादशाह आहेत का तुम्ही सगळे? हे हॅलो, नमस्कार. बोला काहीतरी तुम्ही पण, आम्ही रिप्लाय देऊ. तुमच्याशी बोलता बोलता ऑफिसवर थोडासा कंटिन्यू करू. आमचे व्हिडिओ बघता का? आमच्या लाईव्स बघता का? आदित्य गेमर हाय. कशा आहात तुम्ही? पेन द्या, हे द्या. तुझ्या मोबाईलमध्ये आहे का चालू?
काय काय झालं?
हे बघ, अलोकेटेड आहे. <laughs> बापू सुतार हाय.
हे का?
मनीषा इथे.
कुपन कुठं आहे तुझा?
कुपन कोड आहे जरा.
याचं बिल बनव आणि काउंटर सेल आणि पन्नास रुपये लेबर लाव.
हां. अं, तू मोबाईल घेऊन आली?
आले, बंद आहे पण.
फेकून दे ना कचऱ्याच्या डब्यात, बंद आहे तर.
ओके.
अं, मी राहते मुंबईला. ताई बोला. कुणाचा फोन आता करायचा? अलोकेटेड करून ठेवू. तुकाराम सुरवसे हाय. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार.
अपडेट करून ठेवते. Hello Swapnil entertainment and studio, hello. Six three zero two allocated म्हणजे नाही रे, होऊ शकतंय.
खरंच लय कंटाळा रोज.
Unaccepted character encountered. Hello Praful. जे पण नवीन असेल चॅनेलला, प्लीज चॅनेल सबस्क्राईब करा. Unaccepted character encountered while spring. हे असं काय ते कंप्लीट नाही होतंय बघ. काय काम करता? दाखवते थांबा. मला कसं माहिती काय का? हे बघा, चालू आहे.
इकडे.
असं का होतंय? हा, आता कर. नाही नाही, हॉस्पिटलला नाही आहे. आमचं हॉस्पिटल, आमचं गाड्यांचं हॉस्पिटल आहे, टू व्हीलर गाड्यांचं हॉस्पिटल आहे.
हॉस्पिटल, गाड्यांचं हॉस्पिटल आहे.
हा, त्याच्यामुळं ते होतंय तसं.
डब्ल्यू एच
गणेश सावंत आहे. आमचं गाड्यांचं हॉस्पिटल, टू व्हीलरचं हॉस्पिटल आहे. त्याला अपडेट करून ठेवते. काय म्हणता, चॅनल मॉनिटाईज झाला का तुमचा? हो, झाला झाला. हो, लखाबाई वारे माझ्या अंगात आहे. कोण आहे महेश जगदाळे?
म्हणजे काय?
काय माहिती, तो नवीनच आहे ते, त्यालाच माहिती कोण आहे लखाबाई वारे. हो, जेवण झालं, टी टाइम पण संपला, आता फक्त घरी जाणं बाकी आहे. आणि एवढे सगळे किती लोक आहेत वॉचिंग? वन थर्टी नाईन आणि चॅट्स किती कमी आहेत का असं? उद्देश असं नाही चिटिंग करायची यार, आम्हाला पण पार्टी चालली असती.
उद्देश वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. आमका नाही पार्टी पार्टी
नाही नाही, तेरे को पार्टी नाही.
साल्या.
जेवण झालं आमचं, झालं.
बाकी काय बोलती पब्लिक?
असे.
माझा चॅनेल कोणी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे? कोण कोण बघतं माझा चॅनेल? खरंच नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमची सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपण मराठी माणूस पुढे जातो. वारं येतं तरी ऑफिसमध्ये काम करता का ताई? अहो, मला माहीत नाही ते कोण आहेत ते. ते नेहमी मला असं विचारतात की काय रेणुका वारे आहे का तुमच्या अंगात असं.
म्हणजे काय?
मला पण नाही कळत ते. ते कोणत्या तरी बाईचं नाव घेतात आणि विचारतात, तर मी ठीक आहे म्हणते. मला पण नाही समजत.
रेणुका वारे म्हणजे काय? अंगात रेंगात येतं का?
काय माहिती कोण आहे. हा, वारं कसलं वारं.
वारा आहे का वारा?
<laughs>
म्हणजे गावी वारं काढतात ना.
माझ्या येतं सासूबाईंच्या अंगात पण येतं. पण हे नवीनच ते मला विचारतात कंटिन्यू त्यांचं ते जेव्हा पण चॅनेल असं लाईव्हला आलं का ते तेच विचारतात.
तुमच्या अंगात वारा येतं का?
रेणुका वारे, वारे नाही असं <laughs> नाही येत, असं काही नाहीये.
रेणुकाचं वारा येतं का?
बट एखाद्याची देवाच्या अंगात येतं का असं विचारतात. हो, माहिती आहे मला, म्हणून मी तेच बोलते, एखाद्याची भावना असेल तर आपण नाही दुखवायचं. सतीश बामणे हाय, नमस्कार. अश्विनी सोमवंशी, आदित्य गेमर. हो, कशाला एखाद्याची जर म्हणजे प्रामाणिक भावना असेल तर आपण दुखवायचं नाही. देवाच्या बाबतीत तर अजिबातच नाही. सगळ्यांचा चाय पाणी झाला का? मोस्टली चार वाजलेले आहेत,
सव्वा चार.
सव्वा चार झालेले आहेत. आणि हे जे मधी मधी बोलतात ना, त्यांचं नाव मंदार आहे, मंदार. ते माझे सिनियर आहेत. ताई मी करतात, ताई मी कर्जत तालुका जिल्हा जाम जिल्हा अहमदनगर गावदिघी. काकू मी फक्त बारा सालचा आहे. ओके, तुकाराम सुरेश आहे. ताई मी रत्नागिरीचे. ओ thank you. आमच्या बाजूला पण कुठला आहे मंदार तू? ते रत्नागिरीचे, तो सिंधुदुर्गचा आहे.
सिंधुदुर्ग. मालवण.
मालवणचा आहे हा पोरगा, मालवणी पोरगा आहे. माका सब येतं काय?
सब येतं.
<laughs> ही त्याची भाषा तशी नाही.
सब
आमका जावा.
सब कहना
मी बोर अच्छा तू बोरवलीत राहतो राहते. मी पण अंधेरीला राहते. मला वाटला ते अंधेरीला राहते मी.
त्याचं बिल बनवलं. त्याचं त्याचंच बिल बनवायचं, बनवलं.
काय?
ह्याचं बिल बनवलं का?
हा, बनवतो मी.
तो बघ तिथं थांबलाय.
तो आतमध्ये येईल तेवढा मग.
अच्छा.
मेरी नजर से.
अं, मालवणची पोरं कालवण खूप खातात. <laughs> हा बोलतो तो हा.
येस. माशाच्या खातो.
नका मराठीत ना ते.
माशाची कढी लय खातो आम्ही.
कशाची?
माशाची कढी.
माशाची कढी खातो तो. मालवणचा पोरगा.
झालं फालतूगिरी चालू.
हो, आमची फालतूगिरी चालू झाली.
ऐक बाबा, आता लास्ट फायनल सांगतो तुला.
हे आमचे अजून सिनियर आले. हो.
हे जे नंबर लिहिलं याचे टेल लाईटचा नंबर टाकून प्राइस काढ. मॅडम बोलले एक दोन तीन किती पार्ट आहेत बघून घे.
होय काय?
एक दोन तीन चार पाच सहा, सहा पार्ट आहेत. ठीक आहे, सहा पार्टचा लेबर लाव. जरा मॅडमला फोन लावशील का? फोन हे झाले.
हे काय आहे?
हाऊसिंग आहे, तिचा नंबर.
नंबर विंबर काय आहे?
आज सगळंच घेऊन ये पूर्ण. हे मालवणचं पोरं. अं, मी ना मूळची आहे पुण्याची. कामानिमित्त राहते. हो, क्रिकेट बघते. क्रिकेट क्रिकेटचे सगळेच फॅन आहे, तसे मी फॅन आहे. बघते cricket. Two three zero seven zero. I P L म्हणजे बघत नाही मी. I P L नाही बघितलं खरं सांगते, पण वर्ल्ड कप पूर्ण बघितलेला. एवढं इंटरेस्ट वाटत नाही. I P एलची टीम नाही. आपण मुंबईकर आहे तर आपण अशी टीम कुठली फेवरेट नाही. इंडियन टीम फेवरेट आहे. I P एलमधली एक पण टीम नाही. हे हा हा आर सी बी लवर आहे हा. हा जो मालवणकर आहे, आर सी बी लवर आहे हा. कुठं राहता? मुंबईला. त्याच्या गाडीवरती पण आर सी बीचा लोगो आहे. विराट कोहलीचा फॅन आहे तो. विराट कोहली हारला की रडतो. आर सी बी हारली का रडतो. आणि हा कुणाचाच फॅन नाही आहे.
आपण खोद स्वतःहून फॅन आहे, समजलं? आपण ब्रँडच आहे, नावच काफी आपला.
ओके, तो ब्रँड आहे. <laughs> हो, कामात पण व्यस्त आहे आणि तुमच्याशी पण बोलतोय.
सांगतोय भांडतोय ती सांगतोय
भांडतोय तो, भांडतोय.
लेबर किती भाऊ?
आर सी हो, आर सी बी लवर आहे आमचा मंदार.
पंधराशे.
नाही हो, आरसीबी लवर नाही, सिडनी सिक्सर लवर आहे.
आर सी बी लवर नाही, Sydney sixer lover आहे तो.
Sydney Sixer,
आता ते मला नाही माहिती, एवढी मॅच मी नाही बघत.
West Indies,
West Indies,
West Indies team आहे.
<laughs> वेस्ट इंडिजची टीम.
पहिला सर्व काम सोड, हे गो डिजिटच्या नावाने बिल बनव.
जा, मला नाही बनवत.
मॅडमनी बोलले पहिले कधीपासून, फालतूगिरी करू नकोस.
ए बाबा, बोलायला जाऊ, बोलायला बोलायला जबरदस्ती करायची नाही.
बनव
बनव बनव रे बिचाराचं आईकडे.
बनव लवकर. कोण आहे माहिती नाही.
ओके, तो कोण आहे माहिती?
कालचे दोन.
ए बाबा गपरे, माझी लाईव्ह चालू आहे, काही पण बोलू नको.
ते बोलतो मी कानात बोललेलं खाल्या.
नाही, हे काय थोडंसं तरी आहे काय?
काय नाहीये. आर सी बी एकदाशी फायनल जिंकले नाही आणि बोलता आर सी बी फॅन.
हा सोड.
अविनाश, त्याच्यात हार्डवेअर टाका पन्नास रुपये.
कोण बोललो?
मॅडमला
काय बोलतो?
आर सी बी एकदाही फायनल जिंकली नाही आणि बोलता आर सी बी फॅन.
स्कूल वगैरे त्याच्यात अहो, टाका ना.
हां चालेल ना.
मी नाही, मी नाही, मी कुणाचीच नाही, मी इंडियन क्रिकेटची.
अरे मी असं कसं टाकणार? सरांचा मित्र आहे तो.
सरांचा मित्र आहे.
जाऊ.
मी नाही. हा,
चिकन ऑर्डर घेतो.
दोन डब्ल्यू I T काय.
हे शंभर रुपये लेबर का पन्नास रुपये लेबर?
पन्नास पन्नास.
अवी,
बोल.
बॅटरी टाका ना आमची.
काय आलं बॅटरीला?
बॅटरी गाडीवरची आहे.
चार्ज करून नाव होत आहे.
नाही होत, सकाळीच लावली चार्जिंग.
ठीक आहे, फोन करतो तुम्हाला, फोन बंद आहे.
Battery replace.
ते तिकडे.
आलो सर.
चंदन, आम्ही आम्हाला पण चाललं असतं.
कळलं नाही मला.
एकटे एकटे गेले, आम्ही पण आलो असतो, धावत धावत आलो असतो पाठीमागं गाडीवरती जागा नसती तरी.
मॅडमचा नंबर काय लास्टला?
Three zero
three zero four आहे का?
five हा एक मिनिट हा.
थ्री डबल सेवन थ्री कोणाचा लास्टला? अमिता सावंत म्हणून.
Double one four.
हां,
लास्टला थ्री झिरो फोर आहे.
थ्री झिरो फोर आहे.
हम्म.
डॅश.
ते हे धर, हे झालेलं आहे ते दे, बाकीचे दे मंदार, चल.
एकशे चौदा रुपये करा. सुट्टी झाली ना? ऑनलाईन करू शकता.
ते बजाजचं कार्ड बनवायला किती पैसे लागतात?
नंबर बोल मॅडमचा.
बजाजचं कार्ड सध्या बंद आहे.
नाही बनत.
डायरेक्ट प्रोसेस होते आता.
मॅडमचा नंबर बोल ना.
कार्डची गरज नाही.
सुषमा मॅडमचा नंबर बोल.
नंबर नाही माहिती मला, शोधतो.
थांबा देतो.